हे जे सांगायला लागलोय ना, हे जे सांगायला तो धर्म सांगायलोय, नीतिशास्त्र असणार सांगायला लागलोय, शास्त्राचे विचार आहेत. अरे विवंचना हे तुला माहित आहे, कारण तुला एवढं माहित आहे म्हणजे हेही असणार माहित असायला पाहिजे. तू जाणतोस बाबा, माहित आहे. आणि एवढं माहित असून हनुमंता अरे मन असणार या ठिकाणी असं करू नको, उदास असणार करू नको, तू मला असणार अवेर असणार करू नको. माझी विनंती नाही तर तुझ्या चरणावर असणार मस्तक ठेवतो बाबा, माझं बोलणं ऐक असणार काय म्हणू लागलं बरं.
ऐकोनी कपीचे वचन भरत झाला हास्यवदना, तुझा सकळ धर्माचे निज ज्ञान मज चाळवण का करीशी.
ओ असणार या ठिकाणी लगेच असणारा बाजूला काढला गेलं, वेगळं असणार केलं गेलं, नको पाया पडू नको. मला वाटतं एक वही राहिली काय की ये रे वारीला त्वरित, तू बाजूला असणारा काढल्या गेला. आणि जसं राम आहे तसं असणार तुम्ही मला आहोत, आम्हाला आहोत, तुमचा अधिकार उच्च आहे, मी सेवक आहे, तुम्ही स्वामी आहोत, म्हणून असणारे या ठिकाणी माझं ऐका, असं करू नका. म्हणून उलट भरताच असणारे चरण धरल्या गेले. अशा प्रकारचे असणारे या ठिकाणी नाथ महाराज सांगतात.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी.
वरदारे विठ्ठल श्री हरिभक्त परायण विठ्ठल मुंडे इंदपवाडी आणि सांगण्यास सेवा करतील अनंत मुंडे इंदपवाडीकर. असू द्या, बसा. अरे
हरी हरी पुंडलिका वरदे विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी.
अरे गावाला जोड नाही का कोणी?
हरी हरी. सर्वासी अग्रजन्म ब्राह्मण तुळसी सगुण गुण वेदशास्त्र संपन्न आली आपण पूजावा.
धर्मनीतीची व्यंचना सांगत असताना सांगा चालू केलं. सगळ्या चार वर्णामध्ये सर्वश्रेष्ठ ब्राह्मण असतात ना, अग्रगण्य. पण तो घरला आल्यानंतर कसला ब्राह्मण यावा याच्याबद्दल सांगितलं, त्याची पूजा आधी करावी लागते. कुल शील हे सगळे संपन्न असावं लागतात. वेदशास्त्र परायण, वेदशास्त्र पुराणे सगळे त्याला माहीत असतील. तसं वागत असेल ब्राह्मणाच्या धर्माला धरून आणि तसं चारित्र्य जर त्याचं असेल तर त्याची पूजा करावी. पण
भल तैसा हो का भक्त श्रीराम भजनी रो भगवत बुद्धीने पूजा करीत तोची संत सर्वज्ञ.
पण संताला मात्र कसल्या प्रकारचा जात नाही, धर्म नाही, गुण नाही, काय नाही, फक्त भगवत भक्ती करणारा असावा. हा, भगवत भक्ती करणारा असेल ना, सर्वस्व रामरूप जगणारा असं जर असेल तर त्या भक्ताची मात्र घरला आल्यानंतर पूजा करावी. त्याला जात पात गुण धर्म काय विचारायचं नाही, हे धर्मनीती आहे.
ज्ञानी आत्मा विश्वाचा भगवंतची स्वयसाचा, त्यासी पूजितो दैवाचा परमार्थाचा सेलभागी.
त्या असाच भक्त असतो ज्ञानी. विश्वाचा आत्मा ज्याला कळालेला आहे, संपूर्ण विश्वामध्ये जगा.